आपले केंद्रीय माजी मंत्री, राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, आपले जिल्हा प्रमुख भरत भाऊ, आदरणीय जंजाळ साहेब, आदरणीय खंबायते साहेब, मंचावर बसलेले सगळेच नेते मंडळी, सगळ्यांचं नाव घेत नाही, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक बंधूंनो, मित्रांनो, खासदार भुमरे साहेबांच्या सत्कारासाठी आपण सर्वजण आलोय आणि पालकमंत्री म्हणून त्यांनी आपल्या तालुक्यात खूप चांगलं काम केलंय, प्रत्येकाला ते ओळखतात आणि इतके सोपे पालकमंत्री कोणीच नाही असं म्हणून लोक बिंदास त्यांना भेटायचे, कामाच्या अडीअडचणी सांगायचे आणि पालकमंत्री म्हणून भुमरे साहेब त्यांना प्रेमाने प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचा मनापासून स्वागत करून त्यांचं काम मार्गी लावायचे.
कोणतं आपलं कोणतं चॅनल आहे? मी सांगतो ना तुम्हाला नंतर.
साहेब, 2 वर्ष आम्ही तुम्हाला पालकमंत्री म्हणून बघितलेलं आहे. इतके सोपे पालकमंत्री मी आमदार राहिलेलो आहे, मला तर कधी बघायला मिळाले नाही इतके सोपे पालकमंत्री. त्याचं पालकमंत्री म्हटलं की आम्हाला वाटायचं कलेक्टर ऑफिसला भेटा, 5 स्टार हॉटेलमध्ये भेटा, नाही तर एअरपोर्ट गाठा. असे पालक आपण पालकमंत्री म्हणून काम केलंय. जास्त काही लांबलचक सांगणार नाही, सगळ्यांनीच सगळं सांगितलंय, मंचावर बरेच लोकांचे भाषणं व्हायचे. जितके सोपे पालकमंत्री आपण होते तेवढे सोपे खासदार म्हणून आपण राहणार हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि असंच प्रेम तालुक्यातले अनेक प्रश्न आहे. आमचा अनुशेष प्रत्येक ठिकाणी बघायला गेला तर डोंगरी भाग म्हणून आमचा अनुशेष शिल्लक आहे, हा सर्व आपल्या माध्यमातून पूर्ण होईल अशी मी मनापासून अपेक्षा ठेवतो आणि संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.